नमस्कार, मी सुरुची, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळी छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्याला बघा, आपल्या घरामध्ये ना बऱ्याचदा असं आपल्याला जाणवतं की खूप Negativity आहे किंवा आपण म्हणजे काही चांगलं काम करायला जातो ना तर प्रत्येक वेळी त्यात काही ना काहीतरी अडथळे येणं किंवा अशा निगेटिव्ह गोष्टी घडणं, अशा गोष्टी खूप होत राहतात आपल्याबरोबर. आणि त्याच्यानंतर आपल्याला खरंच कळत नाही की आता ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा किंवा हे आपल्याबरोबर कशाला होत आहे. निगेटिव्ह म्हणजे घरामध्ये एंट्री मारल्या मारल्या असं काहीतरी वेगळी फिलिंग येणं वगैरे अशा गोष्टी घडत असतात. त्याला म्हणतात नकारात्मकता. तर ती नकारात्मकता तर आपल्याला आयुष्यातून काढायची आहे. तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर अशा काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. खूप काही मोठं नाही करायचंय, खूप छोटी सेवा आणि खूप जास्त प्रभावशाली सेवा आहे, खूप जास्त प्रभावशाली उपाय आहे हा. उपाय म्हणण्यापेक्षा ही एक सेवाच आहे. तर आता ही सेवा आपल्याला कशी करायची आहे, काय काय करायची हे आपण बघणार आहोत. पण जर त्याआधी कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कुठलीही गोष्ट आपल्याला करायची असेल ना त्याच्यासाठी आधी आपल्यामध्ये positivity असणं खूप जास्त महत्वाचं आहे. जोपर्यंत आपल्यामध्ये positivity नाहीये तोपर्यंत आपली कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली होणार नाही. आणि आपल्या घरामध्ये पण positivity असायला हवी, पॉझिटिव्ह वेव्स असायला हवे, पॉझिटिव्ह atmosphere म्हणजे आजूबाजूचं जे वातावरण आहे तेही पॉझिटिव्ह असायला हवं, खूप सकारात्मक असायला हवं. तर या गोष्टीसाठी आपल्याला असे काही सेवा करायच्या आहेत. तर त्या कुठल्या सेवा आहेत? आणि बघा, जर Negativity असेल, आपल्या आजूबाजूला Negativity असेल किंवा लोक निगेटिव्ह असतील, सो ती नकारात्मकता असणं म्हणजे काय की आपण कुठलंही काम पॉझिटिव्हली करायला जातो आहोत तरीही काही ना काहीतरी अडथळे येतात. किंवा किती जणांचं असं म्हणजे मला किती कमेंट्स पण असे आले होते की ताई, बाहेर जेव्हा आम्ही असतो काही डिस्कशन करतो आणि बाहेरच्या बाहेर जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा ते खूप पॉझिटिव्ह होतं, पण तेच आम्ही घरात बसून जेव्हा डिस्कशन करतो, जेव्हा घरात बसून आमचं बोलणं होतं, चर्चा होते, तेव्हा always त्या गोष्टी कधीच आमच्या पॉझिटिव्ह होत नाहीत. कायम त्या गोष्टीमध्ये निगेटिव्ह, म्हणजे कायम त्या गोष्टी आमच्या फ्लॉप होतात किंवा त्या गोष्टी मार्गी कधीच लागत नाहीत. ह्याच्या मागे सुद्धा कारण आहे की आपल्या घरामध्ये कुठेतरी निगेटिव्ह वातावरण आहे, निगेटिव्ह atmosphere आहे, म्हणू शकतो आपण अलक्ष्मी आहे कुठेतरी, तर ती आपल्याला बाहेर काढायची असते. तर ती बाहेर काढण्यासाठी आपल्याला एक सेवा करायची आहे जी अत्यंत प्रभावशाली सेवा आहे आणि खूप खूप जास्त फलदायी सेवा आहे ही. या सेवेचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे. ही सेवा आपल्याला जवळजवळ 45 दिवस करायची आहे.
45 दिवस. आता जर कुठल्या बायका करत असतील तर अर्थातच जी मासिक पाळीचे जे 5 दिवस आहेत किंवा जे 4 दिवस आहेत ते वगळून आपल्याला पुढचे दिवस पकडायचे आहेत, पण आपल्याला ते 45 दिवस करायचे आहेत. सोयर आलं, सुतक आलं तरी सुद्धा तेवढे दिवस आपल्याला ते वगळायचे आणि मग पुढचे दिवस आपल्याला कंटिन्यू करायचे आहेत. पण ही सेवा आपल्याला आपल्याकडनं कंटिन्यू 45 डेज म्हणजे 45 दिवस ही झालीच पाहिजे. आता ही सेवा काय आहे तर दिवे लागण्याच्या आधी जेव्हा आपल्या घरात दिवे लागतात, जेव्हा आपण शुभंकरोती म्हणतो, तुळशी मातेजवळ दिवा लावतो, त्याच्यानंतर आपण आपल्या देवासमोर दिवा लावतो, ह्याच्या आधी आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी आहे तर ज्या पिवळ्या मोहऱ्या मिळतात माहितीये आध्यात्मिक दुकानामध्ये किंवा दिवाळीच्या संचामध्ये पण आपल्याला केंद्रातून मिळतात, किंवा मग कुठलंही जवळ स्वामी समर्थांचं केंद्र असेल तिथे सुद्धा आपल्याला त्या पिवळ्या मोहऱ्या मिळतात. त्या पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आणि उदी घ्यायची, असं ज्याला आपण राख म्हणतो, अंगारा म्हणतो, जे कुठलीही चांगली विधी केलेला, होम हवन केलेले जो राख असतो तो, किंवा मग आपल्याला केंद्रातून पण राख मिळते, किंवा ते नाही मिळालं तर आपण जेव्हा अगरबत्ती लावत असतो, अगरबत्तीवर मंत्रोच्चार वगैरे करत असतो, तेव्हा ती जी अगरबत्तीची राख पडते ती आपल्याला जमा करायची आहे. आणि आपल्या उजव्या हातावर, हा आपला उजवा हात असेल तर आपल्या उजव्या हातावर पिवळ्या मोहऱ्या ठेवायच्या आणि त्याच्यावर ती राख ठेवायची, दोन्ही मिक्स करायचं व्यवस्थित आणि आपल्याला हातात धरून आपल्याला 11 वेळा वल्गसूक्त म्हणायचं आहे आणि 11 वेळेला आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता हे 11 वेळेलाच म्हणायचं आहे, 45 दिवस. बघा ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे बघा जिकडे सेवा आली तिथे थोडासा कष्ट आला, थोडासा त्रास आला, जर आपल्याला आपल्या घरातून कुठेतरी Negativity बाहेर काढायची आहे, आपल्यामधली स्वतःमधली Negativity बाहेर काढायची आहे, आपल्याला जर कुठेतरी असं स्ट्रॉंग बनायचं आहे तर मग त्याच्यासाठी थोडे कष्ट हे आपल्याला करावेच लागणार. सो वल्गसूक्त हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, कालभैरव अष्टक सुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर हे दोन्हीही आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे राख हातात धरून. आणि त्याचबरोबर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप करायचा आहे. तर हे सगळं करून आपल्याला मग ती जी राख आहे ती पूर्ण आपल्या घरातले जे फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आपल्या घरातले जे काही कानेकोपरे आहेत, किंवा जर आपण गावात राहत असू आपल्या गावाच्या बाहेर सुद्धा, घराच्या बाहेर सुद्धा कोपरे असतात, कानाकोपरे, तिकडे सगळीकडे. तर आपलं घर जेवढं आहे, फ्लॅट असेल तर तिकडे किती कानेकोपरे आहेत, किंवा जर आपलं गावातलं घर असेल तर तिकडे किती कानेकोपरे आहेत, तेवढा अंदाज बघून आपल्याला तेवढ्या क्वांटिटीमध्ये, तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ते मोहरी आणि राख घ्यायची आहे आणि घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जसं आपण नॉर्मल झाडू मारतो तसं झाडू मारून ते काढायचं आहे. ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही की पुसायचं किंवा काय, नॉर्मल झाडू मारून काढायचं.
ह्याच्याने काय होतं तर आपल्या घरात कुठेही कानाकोपऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारची Negativity असेल किंवा आपल्यामध्ये कुठलीही Negativity असेल तरीही ती दूर होण्यासाठी आपल्याला खूप जास्त या गोष्टीची मदत होते. अत्यंत प्रभावशाली सेवा आहे ही, त्यामुळे ही सेवा आपल्याला काहीही करून चुकवायची नाही, ही सेवा आपल्याला करायचीच आहे. कोणत्याही परिस्थितीत जर आपल्यामध्ये Negativity असेल, मला कमेंट्स आले होते त्याच्यासाठी हा खास मी व्हिडिओ केलेला आहे की जर कुठेही नकारात्मकता वाटत असेल, जर कुठलं काम अगदी हाता तोंडाशी आलं आहे आणि ते होता होता राहतंय तर तरी सुद्धा आपल्याला ही सेवा करायची, संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आधी आपल्याला संकल्प करायचा, संकल्प कसा करायचा त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर हातामध्ये पाणी, त्यानंतर फूल आणि तांदूळ घेऊन आपल्याला संकल्प करायचा आहे. आपलं नाव, गोत्र, त्याच्यानंतर आपली जागा, ठिकाण जिकडे आपण आहोत ते सगळं म्हणून आपल्याला सांगायचं आहे की एवढे एवढे दिवस मी ही ही सेवा करणार आहे. सेवेचं कारण काय आहे ते सांगून आपल्याला ताम्हणामध्ये ते पाणी सोडायचं आहे आणि मग आपल्याला ही संकल्पयुक्त सेवा 45 दिवस करायची आहे. याच्यामध्ये कोणतेही कडक अटी किंवा कडक नियम असे नाही आहेत, फक्त एक नियम आहे. बघा, आपण कोणतीही संकल्पयुक्त सेवा करत असतो ना तेव्हा त्याच्यामध्ये मांसाहार हा कायम वर्ज्य आहे. फक्त हे एकच जी ह्याच्यामध्ये एकच अशी अट आहे, बाकी कुठल्याही मोठ्या अटी, नियम किंवा खूप मोठा अवडंबर असं या सेवेमध्ये नाहीये. फक्त मांसाहार 45 दिवस वर्ज्य आहे आपल्याला. तर एवढंच फक्त आपल्याला फॉलो करायचं आहे. हे स्त्री किंवा पुरुष कोणीही ही सेवा करू शकतं. आणि ही सेवा झाल्यावर संध्याकाळी मग आपल्याला आपल्या देवाऱ्यात दिवा लावायचा आहे, तुळशी मातेसमोर दिवा लावायचा आहे आणि मग आपली शुभंकरोती किंवा जे आपले मंत्र, स्तोत्र, जी आपली सेवा असते ती आपल्याला मग करायची आहे. पण हे करून झाल्यावर पूर्ण कानाकोपऱ्यात टाकल्यावर आपल्याला स्वच्छ आपले हातपाय धुवायचे. आधी हातपाय धुवून झाल्यावर मग आपल्याला आपल्या देवाची सेवा करायची आहे. तर ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. ह्याच्याने काय होतं तर आपल्या घरातली नकारात्मकता दूर होतेच, त्याचबरोबर आपल्या घरावर कोणाची वाईट नजर लागली असेल, काही आपण म्हणतो करणी बाधा असेल किंवा असं काही चुकीचं असेल तर मग ते सगळं आपल्या घरातून बाहेर जायला आपल्याला प्रचंड मदत होते. आणि त्याचबरोबर आपल्या घरात सकारात्मकता येते. अलक्ष्मी असेल तर ती घरातून बाहेर निघते आणि मगच आपण शुभंकरोती वगैरे मंत्र, स्तोत्र, लक्ष्मी मातेचे मंत्र, श्री सुक्त वगैरे हे सगळं म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरात आकर्षित करायचं आहे. हे आपल्याला 45 दिवस करायचं आहे. बघा, ह्याच्याने तुम्हाला स्वतःमध्ये कुठेतरी positivity जाणवणार, त्याचबरोबर जी काही नकारात्मकता आपल्या घरात असेल ती सगळी घरातून दूर होणार आणि आपण जे घेतलेलं काम आहे ते 100% फलीस जाणारच. पण आपल्याला ही संकल्पयुक्त आणि हे एकच अट आहे ते म्हणजे मांसाहार नाही करायचं.
तेवढं फक्त आपल्याला फॉलो करायचं आहे आणि ही आपल्याला सेवा 45 दिवस करायची आहे. 45 दिवस केल्याने ह्याचे जे पॉझिटिव्ह इफेक्ट्स आहेत ते दिसणारच आपल्याला 100%. तर मी आशा करते की ही जी मी सेवा दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही आवर्जून कराल. ज्यांच्या घरात Negativity आहे, ज्यांना प्रॉब्लेम आहे, ते लोक 100% ही सेवा करणार आहे. तुम्ही ही सेवा करा. ही माझी कळकळीची विनंती आहे ज्यांना नकारात्मकता जाणवते आहे ते प्रत्येकाने. मी आशा करते मी जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईक ह्याच्यासाठी करा की तुमच्या लाईकने मला मोटिवेशन मिळत असतं की मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन. शेअर ह्याच्यासाठी करा की अजून ज्यांना या गोष्टीची इन्फॉर्मेशन हवी असेल, अजून ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील ह्याच्यासाठी शेअर करा. आणि सबस्क्राईब ह्याच्यासाठी करा की जे काही नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर येतील ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील, ह्याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Shri स्वामी चरणार्पणमस्तू.